नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुक्यात एक दुर्दैवी घटना घडली आहे. पवन मावळ परिसरातील शिवली गावच्या हद्दीतील खडकवाडी येथे अचानक लागलेल्या आगीमध्ये एक घर आणि शेजारीच असलेल्या जनावरांचा गोठा पूर्णतः जळून खाक झालाय. शुक्रवारी रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. शिवली येथील दत्तू गणपत ठाकर यांचे हे घर तसेच रामदास जाधव यांचा हा गोठा होता. रात्री 9च्या सुमारास अचानक आग लागल्यानं घर आणि गोठा दोन्हीही आगीत भस्मसात झाले. घरामध्ये केवळ वयस्कर आजी या एकट्याच असल्यानं त्यांनी प्रसंगावधान राखून घरातून बाहेर धाव घेतली. त्यामुळे त्यांचा जीव बचावला आणि सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. परंतु घराचं बांधकाम हे लाकडी असल्यानं घरासह घरातील सर्व साहित्य, त्यामध्ये 30-35 पोती धान्य, संसारोपयोगी वस्तू, घराच्या नूतनीकरणासाठी आणलेले लोखंडी आणि सिमेंटचे पत्रे, दागिने, महत्त्वाची कागदपत्रे हे सर्व जळून खाक झाले. यांसह गोठ्यातील 2 जनावरेही जळून होरपळून निघाली आहेत. त्यामुळे पीडित कुटुंबियांचं मोठं नुकसान झालंय. या कुटुंबानं मदतीसाठी प्रशासनाला हाक दिली आहे. वडील रात्री कीर्तनासाठी गेल्यानं आई घरात एकटीच होती. काल रात्री 9च्या सुमारास घरामध्ये अचानक आग लागली. या आगीत आमचं घर संपूर्ण जळालंय. तसेच आमची 2 जनावरे देखील भाजली आहेत. शेजाऱ्यांच्या मदतीनं जनावरे आणि आई बचावली, परंतु घर जळाल्यानं घरासोबत आमचा संसार उघड्यावर पडलाय. घराचं मोठं नुकसान झालंय, त्यासोबत इतर संसारोपयोगी वस्तूंचंही नुकसान झालंय. त्यामुळे प्रशासनानं आम्हाला मदत करावी ही आमच्या कुटुंबाची अपेक्षा आहे, अशी माहिती सतीश दत्तू ठाकर यांनी दिली आहे. Maharashtra Live 1 साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.